महाराजांच्या समाधी मंदिरात परधर्मीयांना मुक्त प्रवेश आहे. याचं एकमेव कारण म्हणजे महाराजांच्या भक्त परिवारात ते अवतार कार्यात असताना ख्रिश्चन, मुसलमान, पारशी, बौद्ध या समाजाची किंवा या धर्माची सगळी मंडळी त्यांचे भक्त होती आणि ते वारंवार महाराजांकडे येतही असत. खुळे देऊळ मशिदीची तुम्ही न वाढवा साची, असं महाराज नेहमी सांगायचे. अरे आकाराने भिन्नत्व आहे म्हणून त्याचं भांडणं करायचे का? की मशीद आणि देऊळ सामान काय लागतं, सामुग्री काय लागते? दगड, माती, विटा, रेती, सिमेंट, आणखीन काय लागतं? काय जे लागत असेल लाकूड बिकूड ते. आकार वेगळा आहे पण प्राकार एकच आहे. खुळे देऊळ मशिदीची तुम्ही वाढवू नका, असं महाराज नेहमी सांगायचे. तंटा हा धर्माभिमानी धर्माभिमानाने होतो, पंथाभिमानाने होतो. म्हणूनच ह्या सगळ्यांच्या मागे तुम्ही लागू नका. आणि महाराज एक मजेशीर वाक्य म्हणायचे की यवन तेवढा खुदाचा आणि हिंदू काय भूताचा. मग यवनांना फक्त खुदा आहे आणि हिंदूंना काय भूत आहेत का सगळीकडे? मग हिंदूंच्या बाबतीत सुद्धा त्यांनी ही जी भूमिका घेतली ती किती द्रष्टेपणाची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आजही संतांच्या वागण्यातून, बोलण्यातून, आचरणातून आणि हालचालीतून भगवंताचं दर्शन होत असतं. पण तो संत खरा संत असेल तरच. साधू असल्या वेशधारी ऐसी न होय गोष्ट खरी, असं दासगणू महाराजांनी म्हणून ठेवलेलं. हे समजून घ्यायची नितांत आवश्यकता आहे की वेशधारी कोण, खरा कोण. वास्तविक ह्या परीक्षा आपण सर्वसामान्य बुद्धिमत्तेच्या पलीकडच्या आहेत. आपण कसं परीक्षा घेणार कोणाची, की खरा कोण आहे, खोटा कोण आहे? मग वेशधारी साधू कसा असतो? त्याच्यासाठी मराठी नाट्यसंगीताच्या क्षेत्रामध्ये एक फार मजेशीर पद आहे की वेशधारी साधूच्या साठी केलेलं वर्णन आहे. वास्तविक त्याचं कथानक वेगळं आहे, ते आता आपण सांगू नकोया. काय आहे वेशधारी साधूचा वेश? जरतारी लाल शाल जोडी, झोकदार शिरी बांधून, नाचत चाले जैसा येतो रंगभूमीवरी नट सजुनी लाल शाल जोडी. वाजे कडकड छाटी गुलाबी. आधी खळ मारून चांगली कडकडीत केलेली छाटी घातली अंगामध्ये, ती चालताना करकर वाजते किंवा त्याचा सळसळ आवाज येतोय. वाजे कडकड छाटी गुलाबी, माळ जपाची करी धरून. कसा अटायर घेतलाय बघा, कसं रूप निर्माण करेल स्वतःच. ध्यान धरुनी बैसता दिसे मज ध्यान, दांभिकपण ये फुटुनी लाल शाल जोड. ध्यान आणि बक ध्यान, काक ध्यान आणि मनुष्य ध्यान आणि तपस्याचं ध्यान, ही चार ध्यान तुम्ही लक्षात घेतली तर हे बक ध्यान आहे हे लक्षात येत. मग पुढे कसा मेकअप केलाय, सर्वांगावर भस्माचे ते पुंड्र लावी तरी किती रेखोनी, त्यावरी रुद्राक्षांच्या माळा घाली तसे तरी किती जपोनी, लाल शाल जोडी जर तारी लाल शाल जोडी. आता रुद्राक्षांच्या माळा घालायचे त्या सुद्धा कशा अगदी एका खाली एक, एक छोटी एक मोठी असं अगदी लफेदारपणे ते सगळं घालायचंय. थोडक्यात सगळं काही परफेक्शन पाहिजे आम्हाला, कारण समोर लोकांना भुलवायचंय ना. स्फटिकाची ती सुबक कुंडले डुलताना हालती कानी, माना हलवत हलवत बोलायचं की स्फटिकाची कुंडल डुलतायत. डुलताना हालती कानी, पायी खडावा चटचट करीती, दंड शोभती करीती री, लाल शाल जोडी जरतारी, लाल शाल जोडी. सौभद्र नाटकातलं हे पद आहे. श्रीकृष्णाने त्रिदंडी संन्यास घेतलेल्या अर्जुनाला उद्देशून म्हटलेलं हे पद आहे. श्रीकृष्णाने अतिशय खट्याळपणे त्या सगळ्या वर्ण अर्जुनाच्या त्रिदंडी संन्यासाचं वर्णन केलेलं आहे. अर्जुन काय लंगोटी लावून फिरत नव्हता उघडबंब, तर ह्या असा राजेशाही अटायरमध्ये फिरत होता. त्या राजेशाही अटायरमध्येच फिरणारे आज किती अर्जुन आपल्या अवतीभोवती आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग साधू असल्या वेशधारी ऐसी न गोष्ट होय खरी. साधू हा वेशधारी कधीच नसावा, साधू हा खरा साधू असावा. पण असंही गंमत कधी कधी पाहायला मिळते की वेशधारी साधू आहे, श्रीमंत आहे, राजेश्वर्यात आहे, पण तरी सुद्धा तो आतून पूर्णपणे निरीच्छ आहे. असेही काही संत होऊन गेलेत ह्या पृथ्वी तलावरती. आणि त्यांनी ते का धारण केलं होतं सगळं, तर कुठेतरी त्यांना माहिती असतं की आपण जरी हा अवतार धारण केलाय तरी अनंत मार्गाने आपण जेव्हा पुढे पुढे येत असतो तरी सुद्धा साधूला वासना हा प्रकार नसतो, पण कुठे ना कुठेतरी कोणाच्या तरी वासनेपोटी, कोणाच्या तरी इच्छेपोटी जर पोटी मातेचा जन्म घेतला असेल तर त्या घराण्यामध्ये जो जन्म घेतलाय त्या घराण्यामधल्या मागच्या कुठल्या तरी पुरुषाची ती वासना राहिलेली असते, ती कार्यान्वित करून त्याला मुक्ती देण्यासाठी हे संत राजेश्वर्य थाटामध्ये राहतात.
पण ते आतून पूर्ण विरक्त असतात. म्हणजे पिसेपणाची पासोडी वरी वरी घेऊन बसले होते ना महाराज, त्याच पद्धतीचा हा प्रकार आहे. पण सर्व सगळ्या संतांना हे लागू पडत नाही, सगळ्या भोंदूंना हे लागू पडत नाही. हा वेशधारी साधू आहे, एवढं लक्षात ठेवा. सांप्रदायिक वेश, सांप्रदायिक आवाडाव, सांप्रदायिक नियमावली, सांप्रदायिक घटना या सगळ्यांचा महाराजांनी कायमच त्याग केला होता, तिटकारा केला होता. तुम्ही एक लक्षात घ्या, आमचा गजानन पंथ आहे असं कधी महाराजांनी सांगितलं होतं का? का आमचा रामचंद्रांचा पंथ आहे? त्यांनी कुठल्याच पंथाचा पुरस्कृत पंथ कुठलाच केला नाही, कुठल्या पंथाचा अभिमान बाळगलेला नाही. ते त्यांच्या त्यांच्या उन्मनी अवस्थेमध्ये त्या शून्याशी तदाकार पावलेले होते आणि त्या तदाकार पावलेल्या असल्या कारणाने दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर ते आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा भाद्रपद शुद्ध पंचमी ऋषी पंचमी इतक्या कालावधी म्हणजे जवळपास बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये हे परब्रह्म शेगाव नगरीमध्ये नांदलं आणि शेगाव सकट त्यांनी अख्ख्या भूमंडळाला उद्धरायचं काम केलं. मग बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये हे सगळं घडलंय, पण बत्तीस वर्षाच्या आधी महाराज कुठून आले, त्याच्या आधी कुठे होते ते फक्त आपल्याला अक्कलकोट आणि नाशिक पुरतं समजतं. त्याआधी अक्कलकोटला यायच्या आधी महाराज कुठे होते, मग तो कालखंड किती वर्षांचा होता याचा हिशोब आपल्यापाशी नाही. बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये जे काही परब्रह्म अतिशय नितळ पार पारदर्शक निवळ शंख डिस्टिल वॉटर सारखं जे आपल्या समोर उभं राहिलं होतं, आपल्या समोर जे वावरत होतं, त्याचा कालखंड बत्तीस वर्षाचा आहे. त्या बत्तीस वर्षामध्ये जे काही अफाट करून ठेवलंय महाराजांनी, ते महासागरांची खोली मोजण्या इतकं ते अफाट आहे. ती खोली कधी मोजता येत नाही तसं आहे. मग काय होतं की हे सगळं त्यांनी जेव्हा नाकारलं, तिटकारा केला या सगळ्याचा, म्हणून त्यांना त्यांच्या अवतीभोवती जे कोंडाळ सतत जमत असे त्याचा तिटकारा यायला लागला. ही उपाधी नको बाबा मला, मी माझ्या निजानंदामध्ये रंगून जाणार आहे, मला त्या अवस्थेमध्येच सतत राहायचंय. त्याच्यामधनं जे काही दृष्टीपथात येतंय, त्याच्यामधनं जे काही जाणवतंय, त्याच्यामधनं जे काही मनुष्य समोर येतंय, त्यांच्या भूत भविष्य वर्तमानाच्या उतरंडीवरती त्यांना जे जे काही द्यायचंय त्याच्यासाठीच तर मी इथे बसलेलो आहे ना, असं महाराज नेहमी म्हणायचे. मग म्हणून ह्या उपाध्या नकोत म्हणून ते गावोगावी फिरायला लागले. आणि अशातच एक दिवस आपण पाहिलं की महाराज पिंपळगावच्या शिवमंदिरात येऊन बसलेले आहेत. आता पिंपळगावचं शिवार होतं ते, आणि पिंपळगावच्या गावामधली काही गुराख्यांची मुलं गुरं चारण्यासाठी जंगलामध्ये गेलेली होती. अर्थात त्यावेळेला हे मंदिर सुद्धा जंगलामध्ये होतं, उजाड असं काही नव्हतं त्या बाजूला, घनदाट झाडी होती. काळच तसा होता ना, एकोणीसशे दहा एकोणीसशे सालाच्या आधीचा काळ तुम्ही समजून घ्या. तर त्यावेळच्या त्या सगळ्या निबिड अरण्यामध्ये हे पिंपळगावच्या शिवाराच्या आवाराच्या हद्दीमध्ये, मर्यादेमध्ये हे मंदिर, तिथे शिवमंदिर होतं. महाराज तिथे बसलेले आहेत त्या गाभाऱ्यामध्ये. गुराखी मुलं गुरं चारून संध्याकाळच्या वेळेला घरी परत यायला निघाली पिंपळगावामध्ये. आणि तो ओढा होता, रोज वाहणारा ओढा ओढा होता, कदाचित तो एका नदीचा काही उपशाखा असू शकते ती. मी काय स्वतः तो परिसर पाहिलेला नाही, त्यामुळे फक्त जे वर्णन ऐकले त्याच्यावरूनच मला सांगता येईल. तर त्या ओढ्यामध्ये ही गुरं जी रानातनं चरून आली ती पाणी प्यायला तिथे उभी राहिली. काही जणांनी त्यांच्यावर लक्ष ठेवलं आणि काही जण चटकन त्या शिवमंदिरामध्ये गेले. ते गुराखी पोरं होती बरं का, गुराखी पोरं असंच वर्णन दासगणूंनी केलंय त्यांचं. <clears throat> आणि मग काय झालं की आतमध्ये जी मंडळी गेली, जी मुलं गेली, त्यांच्या दृष्टीला महाराजांची ध्यानस्थ समाधीस्थ मूर्ती दिसली. आणि ती दचकली एकदम की अरे च्या, आजवर या मंदिरामध्ये असं कोणी बसलेलं आम्ही कधी बघितलेलं नाही, कोण आहे बाबा हा? त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं. पण कसं आहे, मनुष्य हा शंकाखोर वृत्तीचा प्राणी असल्या कारणाने, तर्क वितर्क लढवणारा प्राणी असल्या कारणाने, त्यातल्या दोघा तिघांनी असं म्हटलं की अरे बाहेरच्यांना बोलवा, आतमध्ये बघूया काय आहे हा प्रकार. मग ते बाहेर येऊन त्यांनी हाका मारल्या, अरे आतमध्ये या, आतमध्ये बघा काय आहे ते. आता आतमध्ये बघा काय आहे म्हटल्यानंतर जो तो आतमध्ये आला ना मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, तर त्यांना असं दिसलं की ते महाराज समाधीस्थ आहेत. मग त्यांनी अंगाला हात लावून बघितला, तर ते म्हणाले की अरे हा तर जिवंत मनुष्य आहे, कारण अंग थोडं गरम लागतंय, असा हा काही मेलेला नाहीये तरी का? हे त्यांना असं वाटलं की ए बाबा उठ, अरे बाबा उठ, असं म्हणून हाका मारल्या. बाबा कशाला उठतो, का बाबाला समाधी अवस्थेमध्ये लीन झालंय बाबांना, कशाला उठेल बाबा, त्यांच्या कानापाशी हे काही गेलंच नाही. मग मुलांनी त्या त्याला गदा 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 हलवायला सुरुवात केली की निदान आपण हलवलं तरी तर हे उठतील तरी.
पण तसंही काही झालं नाही. दगडासारखं अंग एका जागी निश्चल स्थिर होतं. तेव्हा ते म्हणाले, अरे अंग तर गरम लागतंय, म्हणजे हा मेलेला तर नाहीये, हे मड नाही बसलेलं इथे, हा कोणीतरी वेगळाच पुरुष असावा आणि त्याच्या दर्शनाचा लाभ आपल्याला झालेला आहे. तर दुसरा म्हणतो, अरे पण असं आहे का, तुला असं वाटतं की हा कोणतरी वेगळ्या वातावरणातला पुरुष आहे आणि त्याचं आपल्याला दर्शन झालंय, पण हे भूत नसेल कशावरून, हे पिशाच्च नसेल कशावरून, तिन्ही सांजेची वेळ आहे. आता त्यावेळचा काळ बघा, इलेक्ट्रिसिटीची सोय नाही, देवळामध्ये कुठेतरी मिणमिण पणती असेल नसेल का, काळोख असेल किंवा अगदी आता सूर्याचा प्रकाश जाणार आहे, काही दिसेना असं होणार आहे, त्या संधी प्रकाशामध्ये त्यांना हे दिसलेलं दृश्य आहे. हे पिशाच्च नसेल कशावरून. तर दुसरा म्हणतो, तर तर काहीतरी काय, शिवापुढे कधीही भूत येत नाही. शिवाच्या दर्शनाला रात्री साडेबारा वाजता गर्दी होते भूतांची, पण तिन्ही सांजेच्या वेळेला तर कुठल्याच भूताची हिंमत नसते शिवाच्या गाभाऱ्यामध्ये यायची. असे तर्क वितर्क चाललेले आहेत. मग कोणी म्हणतात, अरे मग हा स्वर्गीचा देव असावा का, मग तो अशा रूपामध्ये इथे प्रगट झालेला असावा का. तर मग एक जण त्यातला शहाणा होता, ते म्हणाले, बास झालं तर्कट तुमचं, आपल्याला एवढं तर कळतंय की हा जिवंत आहे, शरीर गरम लागतंय, पण तो भानावर नाहीये, भूत तर नक्कीच नाही, पिशाच तर नक्कीच नाही, पण तू जे म्हणतोस ना की स्वर्गलोकीचा कोणीतरी देव इथं प्रगट झालेला असावा मनुष्य रूपात, ते ग्राह्य मानायला काय हरकत आहे, कारण समोर कोण आहे, साक्षात शिवशंकर आहेत ना. मग त्यांच्याच गाभाऱ्यामध्ये, मंदिराच्या त्यांच्याच मंदिराच्या त्यांच्याच गाभाऱ्यामध्ये त्यांच्याच समीप बसलेल्या ह्या पुरुषाची आपण काहीतरी संभावना केली पाहिजे. संभावना याचा अर्थ त्याचं काहीतरी कौतुक केलं पाहिजे, त्याला काहीतरी उपचार केले पाहिजेत. मग मुलं धावली, कोणी ओढ्यावरती गेली, त्या ओढ्यामधनं त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या काही गडव्यातनं, मातीच्या मडक्यातनं थोडं पाणी आणलं, ते महाराजांच्या पायावर घालून त्यांचे पाय धुतले, त्यांनी अंगावरही प्रोक्षण केलं. महाराजांना कुठे काय भान होतं, काय चाललंय बाहेर ते. आणि मग कोणी वन्य पुष्प आणली आजूबाजूच्या झाडांवरची, त्याची एक माळ केली त्यांनी तयार आणि ती महाराजांच्या गळ्यात घातली. तरी हा साधू बोलेना, हालेना, काहीच करेना. मग आता ही मुलांना असं वाटायला लागलं, अरे हा उपाशी तर नर नसावा ना, की उपवासाने त्याला अशक्तपणा आलाय म्हणून त्या तो बसल्या बसल्या असा ग्लानीत गेलाय, बेशुद्ध पडलाय. हाही तर्क वितर्क झाला.
कारण जो तो आपापल्या पद्धतीने आपापल्या बुद्धिमत्तेच्या विस्ताराप्रमाणेच तो मत मांडणार ना. मग ही अशी मतमतांतर चालू असताना एक जणाला आठवण झाली की अरे आपण दुपारी ती रानात शिदोरी खाल्ली होती ना, गुरांना चरायला नेलं, त्यातलं थोडं काहीतरी उरलंय. अरे मग तुझ्याजवळ काही उरलंय का, तुझ्याजवळ काही उरलंय का? तर कोणाजवळ चतकोर भाकरी, कोणाजवळ भाकरीचा तुकडा, कोणाजवळ एखादा कांदा, असंच सगळं काहीतरी ते शेष अवशेष उरलेले होते त्या अन्नाचे दुपारच्या जेवणातल्या. ते त्या सगळ्यांनी ती फडकी सोडली आणि एका वडाच्या पानांवरती किंवा वडाची पत्रावळ केली असेल छोटीशी, त्याच्यावर ते सगळं भाकरीचे तुकडे, भाकरी, कांदा असं ठेवलं महाराजांच्या समोर. आणि थोडा वेळ ती मुलं त्यांना जे काही भजन म्हणता येत होतं, त्यांना जे काही परमेश्वराचं नाम घेता येत होतं, त्या पद्धतीने तिथे नाम घ्यायला किंवा भजन करायला सुरुवात केली त्या मुलांनी. तर त्या मुलंच होती ती, त्यातली काही जण कंटाळली असती की काय चाललंय मगासपासनं. आणि मग त्यातला एक जण म्हणाला, अरे आता बास झालं हे सगळं, आपण गावात जाऊ. आता संध्याकाळ झाली, संध्याकाळ उलटून गेली, रात्र व्हायला आली. आपल्या घरी ज्या गायी आहेत त्यांची ही तान्ही वासरं जी आहेत घरामध्ये त्या गोठ्यामध्ये बांधलेली, ती आता हंबरायला लागली असतील, कारण त्यांना गाय त्यांच्या मातेचं दूध प्यायचंय, त्या दुधासाठी ती हंबरायला लागली असतील. तर आता गायी घेऊन आपल्याला आपल्या घरी गेलंच पाहिजे. आपण एक काम करूया की गावामध्ये जी शहाणी सुरती वृद्धाचार्य जी काही माणसं आहेत त्यांना ही सगळी हकीकत सांगूया, मग बघू काय होतं ते. असं म्हणून पटापट प्रत्येकाने त्यांना नमस्कार केला महाराजांना. महाराज तर देहभानावर नव्हतेच. आणि मग ही सगळी मंडळी आपापली गुरं घेऊन घाई घाई घाई, कारण काळोख पडायला लागला, आपापल्या घरी गेली. त्या दिवशी प्रत्येकाने आपापल्या घरी ही सगळी वार्ता सांगितली की असं असं आम्ही बघितलं, असं असं झालंय, कोणतरी तो बसलाय तिथे. मग ही कर्णोपर कर्णोपकरणी वार्ता त्या सगळ्या गावामध्ये रात्रीच पसरली. मग त्यातले ते काय जाणते मंडळी, पंचमंडळी, अमकं तमकं कोणी असेल गावचे, ते सगळे एकत्र जमले असतील जेवण खाण झाल्यावरती. आणि त्यांनी असं ठरवलं की उद्या सकाळी जाऊन बघूया तिथं नेमकं काय आहे ते. आणि मग सकाळी जवळपास अख्खा गावच तिथे लोटला ना, कारण ही एंटरटेनमेंट होती. त्यावेळेला सकाळी चार वाजल्यापासून किंवा रात्रभर टीव्ही चालत नव्हते, त्यामुळे एंटरटेन या सदराखाली हे फारच वेगळं काहीतरी ना बघायला मिळणार. आणि मुलं सांगत आलेत, मुलांनी सांगितलंय आम्ही काय काय केलंय. मग ह्या पद्धतीने त्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली त्या गावाच्या, पिंपळगावच्या गावकऱ्यांमध्ये, की काय आहे नेमकं. मग सगळे गावकरी जेव्हा त्या देवळापाशी आले आणि ते बघायला लागले डोकावून डोकावून, तेव्हा ती मुलं म्हणाली, अरे तो काल जसा बसला होता ना तसाच आजही तसाच बसलेला आहे, तो देहभानावर नाही. समोर वडाच्या पत्रावळीवर ठेवलेली कांदा भाकर पण तशीच आहे, ती सुद्धा यांनी खाल्लेली नाही. मग त्या लोकांना असं वाटायला लागलं की ही मुलांनी सांगितलेली खरंच आहे की. मग त्या प्रत्येकाने सुद्धा महाराजांच्या खांद्याला, मांडीला, पायाला कुठेतरी हात लावून बघितला तर महाराजांचं अंग गरमच आहे, पण दगडासारखं लाकडासारखं ताठ झालेलं आहे, कारण समाधी अवस्थेमध्ये महाराज लीन आहेत. मग त्यांनी असा विचार केला की आता ह्यांना आपण गावात घेऊन जाऊया आणि गावामध्ये गेल्यानंतर मग बघू आपण त्यांच्या पुढची व्यवस्था काय करायची. मग काय नाही, त्यांनी एक बैलगाडी आणली, ती सजवली चांगली. आता काय असतं की एकाने केलं दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याने केलं तिसऱ्याला सांगितलं, ह्या पद्धतीने ज्याला जे जे सुचेल ते ते तो सगळं करायला लागला. कारण डोक्यामध्ये प्रत्येकाच्या एक गोष्ट मात्र पक्की ठसली की हा कोणीतरी सिद्ध पुरुष आहे, अवलिया पुरुष आहे आणि आपल्या भाग्याने तो आपल्या पिंपळगावच्या आवारामध्ये, पिंपळगावच्या हद्दीमध्ये, शिवाच्या मंदिरामध्ये चालत आलेला आहे. मग आता त्यांना बैलगाडीतनं न्यायचंय कुठे, तर गावात न्यायचंय. मग त्याआधी यांनी काय करावं की पंचामृतम गंध पंचामृत गंधाक्षत पुष्पम परिमळ द्रव्ये बहुतम धूपदीप असंख्यातम निरांजने कर्पुराची, या पद्धतीने त्यांनी मग त्यांचं ते सगळं करायला सुरुवात केली. पंचामृत गंधाक्षत आणणार आहे कोणीतरी, पुष्प आणा, परिमळ आणा, द्रव्य आणा, सगळं आणा आणि धूप दीप आपण कर्पुरारती त्याची करूया. या पद्धतीने त्यांनी त्या शिवासमोर त्यांची आराधना केली, शिवाची आराधना केली. बैलगाडी सजवून आता यांना सांगणार कसं, चला उठा आणि बैलगाडीमध्ये बसा गाभाऱ्यामधून. मग त्यांनी ती मूर्ती उचलली, जी लाकडासारखी ताठ होती, दगडासारखी जड होती, ती असंच असं त्यांनी महाराजांना दहा पंधरा लोकांनी उचललं आणि अलगद त्या बैलगाडीमध्ये नेऊन ठेवलं.